आज विचार मनाची ठरिला ठरिला ठरिला.
ठरला
आज विचार मनाची ठरिला
ठरला ठरला
घे गाय कुणी लाडाची सरीला, चला जाऊ ग पाली जेजुरीला. घे गाय
ऐकून लाडाची सरला.
चला जाऊ ग पाली जेजुरीला. घे गाय कुणी लाडाची सरीला.
आज विचार मनाची ठरला ठरला ठरला. आज विचार मनाची ठरला ठरला ठरला. चला जाऊया पाली जेजुरीला.
घे गाय कुणी लाडाची सरीला.
चला जाऊया पाली जेजुरीला. जे ऐकून लाडाची सरला.
गाडी बैलाची झुंपुना पेटे विसारा दोघी आपणा.
गाडी बैलाची झुंबुर पेटी विस्तार घेऊ आपण.
गाडी बैलाची झुंपुना पेटी विसारा दोघी आपणा.
गाडी बैलाची झुंबुर पेटी विस्तार घेऊ आपण.
जाऊ खंडाळा घाटातुना गाठुजे जोरी राती तुना.
जाऊ खंडाळा घाटातून गडजी जोडीला देतून.
जाऊ खंडाळा घाटातुना गाठुजे जोरी राती तुना.
जाऊ खंडाळा घाटातून गाठू जेजुरीला देतून.
घेऊ दर्शन येऊ ग घरीला. घे गाय
ऐकून लाडाची सरला.
चला जाऊ ग पाली जेजुरीला. घे गाय कोणी लाडाची सरीला.
चला जाऊ ग पाले जेजुरीला गे ऐकून लाडाची सर.
घे गाय कोणी लाडाची सरीला.
चला जाऊ ग पाले जेजुरीला गे ऐकून लाडाची सरला.
घेऊ वचन पाच वर्षाचा बाळ मागू ग नवसाचा.
घेऊ वचन पाच वर्षाचा बाळ मागो या नवसाचा.
घेऊ वचन पाच वर्षाचा बाळ मागू ग नवसाचा.
घेऊ वचन पाच वर्षाचा बाळ मागो या नवसाचा.
बाळ मागू ग नवसाचा घालू सारंग खंडेरायाचा.
बाळ मागो या नवसाचा घालो जागरण खंडेरायाचा.
बाळ मागू ग नवसाचा घालू सारंग खंडेरायाचा.
बाळ मागो या नवसाचा घालू जागरण खंडेरायाचा.
दटकत तुडू लंगडीला. घे गाय
ऐकून लाडाच्या सरला.
चल जाऊ ग पाली जेजुरीला. घे गाय कोणी लाडाची सरीला.
माझा विचार मनाचे ठरला ठरला ठर.
सरीला
माझा विचार मनाचे ठरला ठरला ठरला.
सरीला.
जावो ग पाले जेजुरीला घे.
घे गाय कोणी लाडाची सरीला.
चला जावो ग पाले जेजुरीला घे ऐकून लाडाची सरला.
चढू नऊ लाख पायरी गौर भेटे ना ग मल्हारी.
चढून नवला पायरी तवा भेटन देव मल्हारी.
चढू नऊ लाख पायरी दव भेटे ना ग मल्हार.
चढू नऊ लाख पायरी तवा भेटन ग मल्हारी.
खंडेरायाची छाया बारी लीना हो या चरणावरी.
खंडेरायाची कृपा भारी होऊया चरणावरी.
खंडेरायाची छाया बारी लीना हो या चरणावरी.
खंडेरायाची कृपा भारी लीन होऊया चरणावरी.
येऊ दर्शन येऊ घागरीला गे गाय
ऐकून लाडाची धरला.
चल जाऊ ग पाली जेजुरीला गे गाय कोणी लाडाची सरीला.
आता विचारी मनाचे ठरला ठरला, आता विचारी मनाचे ठरला ठरला ठरला.
सरीला सरीला
चल जाऊ का पाली जेजुरीला गे ऐकून, चल जाऊ का पाली जेजुरीला गे ऐकून लाडाची धरला.
लाडाची सरीला.
चल जाऊ गा पाली जेजुरीला घे ऐकून लाडाची ठरला.
आता विचारी मनाचे ठरला ठरला ठरला, आता विचारी मनाचे ठरला ठरला ठरला.
चल जाऊ गा पाली जेजुरीला घे
ऐकून लाडाची धरला. उद्या नांदाया जाशील गडे तू ग जेजुरी रावळा. उद्या नांदाया जाशील गडे
जेजुरी रावळा ग.
बानू शकून सांगतोय तुला तो गाव गाव
कावळा ग.
बानू शकून सांगतोय तुला तो गाव गाव कावळा ग.
मनुष्य कोण सांगतोय तुला न गाव गाव कावळा. मनुष्य कोण सांगतोय तुला न गाव गाव कावळा ग.
उद्या नांदाया जाशील गडे तू ग जेजुरी रावळा ग. उद्या नांदाया जाशील गडे
जेजुरी रावळा ग.
बानू तुला शकून सांगतोय तुला तो गाव गाव कावळा ग. बानू शकून सांगतोय तुला तो गाव गाव कावळा ग.
कोण सांगतोय तुला न गाव गाव
कावळा ग.
मनुष्य कोण सांगतोय तुला न गाव गाव कावळा ग.
जेजुरीचा तो मल्लू वाणी, तुग होशील त्याची राणी. जेजुरीचा तो मल्लू वाणी, तुग होशील त्याची राणी. काळ्या पोतीत बांधून दोरले हा मोती पिवळा गे. काळ्या डोळ्यात बांधून दोरले हा मोतीच पिवळा गे. बानू शकून सांगतोय तुला तो गाव गाव गावळा गे. बानू शकून सांगतो तुला तो गाव गाव गावळा गे.
माणूस कोण सांगतोय तुला न काव काव
गावळा गे.
माणूस कोण सांगतोय तुला न काव काव कावळा गे.
बानू शकून सांगतोय तुला तो गाव गाव गावळा गे. बानू शकून सांगतोय तुला तो गाव गाव गावळा गे.
कोण सांगतोय तुला न गाव गाव
गावळा गे.
माणूस कोण सांगतोय तुला न गाव गाव कावळा गे.
निमोनीच्या झाडावरून मारी गिरक्या दारावरून,
मारी गिरक्या दारावरून, मारी गिरक्या दारावरून,
निमोनीच्या झाडावरून दारी गिरक्या दारावरून,
मारी गिरक्या झाडावरून, मारी गिरक्या झाडावरून.
तुला सांगतोय गाव गाव करून, तुला सांगतोय गाव गाव करून,
गाव गाव करून, तुला सांगतोय गाव गाव,
तुला सांगतोय गाव गाव करून, तुला सांगतोय गाव गाव करून,
तुला सांगतोय गाव गाव करून, तुला सांगतोय गाव गाव करून.
उद्या विसरून जाईल गडे हा तुझा गोतवळा गे. अगे विसरून जाईल गडे हा तुझा गोतवळा गे. भानू शकून सांगतोय तुला तो गाव गाव गावळा गे. भानू शकून सांगतोय तुला तो गाव गाव गावळा गे.
माणूस कोण सांगतोय तुला न गाव गाव
गावळा गे.
माणूस कोण सांगतोय तुला न गाव गाव गावळा गे. मनुष्य कोण सांगताय तुला न काव काव
गावळा.